नमस्कार मंडळी, कसं आहे ना मंडळी, आपल्याला एखादी गोष्ट सहज मिळाली की आपल्याला तिची किंमत कळत नाही, पण जेव्हा ती मिळत नाही तेव्हा तिची खरी किंमत कळते. महाराष्ट्रात राहत होते तेव्हा रोज मस्त भाज्या खायला मिळायच्या, पण कधी कधी मी नाक मुरडायचे भाज्या पाहून. पण आता जेव्हा या सीझनवरच मिळतात, काही आवडीच्या भाज्या तर मिळतच नाही, तेव्हा खरी यांची किंमत कळते. ही तर माझ्या खूप आवडीची भाजी आहे आणि जी असममध्ये अजिबात मिळत नाही, पण सुट्टीवरून येताना मी आता घेऊन आले. म्हटलं नेहमीच्या पद्धतीने नाही तर एक थोड्या वेगळ्या पद्धतीने चमचमीत रेसिपी करूया. तर कढईमध्ये ना अर्धी लहान वाटी शेंगदाणे घेतले, त्यांना हलके डाग पडेपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर सारख्या वाटीने अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं यामध्ये घालायचं आहे आणि खोबरंसुद्धा हलकं तांबूस होईपर्यंत शेंगदाण्यांसोबत भाजून घ्यायचं. वाटी लहान आहे म्हणून मी अर्धी अर्धी वाटी घेतलंय, मोठी वाटी असेल तर पाव पाव वाटी घेतलं साहित्य तरीही चालेल. मंद आचेवर शेंगदाणे आणि खोबरं छान भाजलं. खोबरं हलकं तांबूस झालं की एक लहान चमचाभर तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडेसे जिरे आणि आठ नऊ लसूण पाकळ्या घालायच्या आणि परत अर्धा मिनिट यांना छान परतून घ्यायचं. लसूणसुद्धा असा परतून घेतला की लसणाचा कच्चापणा दूर होतो. सर्व साहित्य व्यवस्थित मंद आचेवर परतायचं, करपू द्यायचं नाही, नाहीतर चव करपट लागते. शेवटी यामध्ये एक चमचाभर तीळ घालायची. तीळ अशी शेवटी घालायची कारण ही पटकन भाजली जाते आणि चटचट उडते. तीळ छान भाजली गेली, चटचट उडू लागली की गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद आणि एक चमचाभर लाल तिखट घालायचंय. अजून कुठलेच मसाले वगैरे आपल्याला वापरायचे नाहीये, फक्त लाल तिखट आणि हळद. गॅस बंद केल्यानंतर लाल तिखट आणि हळद घालून व्यवस्थित एकजीव केलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. आपल्याला जे काही लाल तिखट मीठ घालायचंय ते एकाच वेळी आत्ता घालायचंय, परत आपल्याला काहीच यामध्ये घालण्याची गरज नाहीये. सर्व साहित्य मिसळून घेतलंय. आता हे वाटणाचं साहित्य गार करून घ्यायचं. वेळ असेल तर कढईत राहू द्या, वेळ नसेल तर ताटात काढून घ्या. संपूर्ण साहित्य गार झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. वाटणाचं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा छान लालबुंद पिकलेला चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालायचा, सोबत कोथिंबीर घालायची. सुरुवातीला पाणी न घालता जमेल तसं बारीक वाटायचं आणि वाटलं जात नाहीये असं वाटलं तर फक्त दोन ते तीन चमचे पाणी घालून काहीसं जाडसर आणि घट्टसर वाटण आपल्याला करून घ्यायचंय. हे वाटण अजिबात पातळ व्हायला नको. या चमच्याने फक्त मला तीन चमचे पाणी लागलेलं आहे. थोडं रवाळ राहिलं तरीही चालेल, पण पातळ करायचं नाही. वाटणामधून ना जबरदस्त असा खमंग मस्त सुगंध येतोय. हे वाटण एका बोलमध्ये काढून घ्यायचं. तर इथेही आहे माझ्या खूप खूप जास्त आवडीची फळभाजी म्हणजे vangi. मस्त काटेरी कोवळी कोवळी vangi आहे आणि या पद्धतीची vangi असममध्ये अजिबात मिळत नाही. जी निळी गोल असतात ना तशी सुद्धा मिळत नाही, जी भोपळ्यासारखी लांब असतात ना तशी vangi इथे मिळतात, चवीला अजिबात चांगली लागत नाही. तर ही vangi आहे, आठ नऊ vangi आहेत. थोडे थोडे देठ मी कापून घेतले, पूर्ण देठ काढायचं नाही कारण देठामध्ये सुद्धा एक छान अशी चव असते.
जमेल तसे काटे काढायचे आणि भरलं वांग करण्यासाठी कसं आपण मध्ये कट देतो अगदी त्याच पद्धतीने चिरून घ्यायचं. वांग देठाला मात्र जोडलेलं राहायला हवं. वांग चिरून झाल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं म्हणजे वांग काळं पडत नाही. सगळी vangi देठ काढून या पद्धतीने चिरून घ्यायची, मध्ये कीड वगैरे आहे का पाहून घ्यायची. vangi चिरून झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा बटाटा साल काढून त्याच्यासुद्धा मी जाडसर फोडी करून घेणार आहे. या वांग्यामध्ये बटाटा घालायचा नाही, घालायचा की नाही घालायचा ही तुमची चॉईस आहे, पण बटाटा घातल्याने छान लागतो बरं का. vangi बटाटे चिरून झालेली आहे, मस्त खमंग टोमॅटोचं वाटण सुद्धा तयार आहे. एक एक वांग काढायचं आणि त्यामध्ये मस्त दाबून असं हे वाटण भरून घ्यायचं किंवा हा मसाला भरून घ्यायचा. या पद्धतीने एकदा तुम्ही भरली वांगी करून पहा, टोमॅटोमुळे ना एक चटपटीत आणि वेगळाच फ्लेवर या रेसिपीला येतो. आपण नेहमी कसं कोरडं वाटण वेगवेगळ्या प्रकारे करून भरलं वांग करतो, पण एकदा या पद्धतीने वाटण करून पहा, बोटं सुद्धा चाखत राहाल इतकी चटपटीत ही भरली वांगी लागतात. सगळीच vangi या पद्धतीने मस्त भरून घ्यायची. फक्त वाटण पहा या पद्धतीचं घट्टसर असावं म्हणजे वांग्यांमध्ये आपल्याला व्यवस्थित भरता येतात. आणि वांगीसुद्धा निवडताना एकसारखी निवडायची, काही लहान काही मोठी अशी ठेवायची नाही. सगळी vangi एकसारखी असली की vangi कशी एकसारखी शिजतात. vangi भरून झाली आहे, भाजी शिजायला काय फक्त पाच मिनिटं लागणार आहे, कारण कुकरमध्ये करतोय. vangi जरी कुकरमध्ये करत असलो तरी पाणी किती घालायचं, शिजवायची कशी यावर आपल्याला लक्ष देणं गरजेचं असतं. तर कुकरमध्ये दोन चमचे तेल घेतलंय, थोडासा हिंग घालायचा, एक मोठ्या आकाराचा जमेल तितका बारीक चिरलेला कांदा घालायचा, सोबत कढीपत्ता घालायचा आणि कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा खूप लाल किंवा ब्राऊन करायचा नाही, हलकासा फक्त मऊ होईल आणि गुलाबी होईल इतका परतायचा, कारण खाताना जेव्हा कांदा दाताखाली येतो चवीला मस्त लागतो. कांदा इथे हलकासा मऊ झाला, गुलाबी झाला, उरलेलं वाटण यामध्ये घालायचंय. आता तुम्हाला ग्रेव्ही जर कमी लफतफीत हवी असेल तर वाटण तुम्ही सुरुवातीलाच थोडं कमी केलं तरीही चालेल. आता वाटण घालून कांद्यामध्ये व्यवस्थित एकजीव करायचंय आणि छान दोन तीन मिनिटं परतून घ्यायचंय किंवा तेल सुटेपर्यंत. इथे आता तुम्हाला जर लाल तिखट कमी वाटत असल्यास तुम्ही वाढवू शकतात, पण मी संपूर्ण लाल तिखट एकाच वेळी घातले, वांग्याला आणि ग्रेव्हीला लागेल तितकं, म्हणून आता मला काहीच घालण्याची यामध्ये गरज नाहीये. वाटण घालून सुद्धा एक दोन मिनिटं परतून घेतलं, पण छान तेल सुटावं, लफतफीत हे वाटण व्हावं म्हणून ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं थोडंसं पाणी घोळून यामध्ये घालते. एकतर मिक्सरला लागलेले सगळे फ्लेवर्स आणि अर्कसुद्धा निघून जातात. पाणी घातल्यानंतर परत आपण छान असं वाटण परतून घेतलं, मस्त तेल सुटलंय, खमंग सुगंध येतोय. आता यामध्ये ही भरून घेतलेली vangi घालायची. या पद्धतीने vangi भरून घेतली ना, शिजल्यानंतर सुद्धा मसाला अजिबात बाहेर निघत नाही आणि चिरलेला बटाटा सुद्धा घालायचा. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. vangi अलगद हाताने छान अशी मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायची. पाणी वगैरे लगेच काही न घालता यावर झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटं दणदणून वाफ द्यायची, म्हणजे वांग्याच्या आतपर्यंत मसाला आणि मिठाचे फ्लेवर्स छान मुरले जातात. लगेच पाणी घातलं तर चव चांगली लागणार नाही.
तर इथे पहा, मसाल्यामध्ये vangi घातल्यानंतर एक पाच मिनिटं दणदणून वाफ दिलेली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी किती घालायचं, vangi शिजायला फक्त पाच मिनिटं लागणार आहे आणि ग्रेव्हीसुद्धा लफतफीत हवी आहे, खूप पातळ हा रस्सा चांगला लागत नाही, म्हणून साधारण मी एक ग्लासमधून फक्त चमचाभर पाणी उरलंय, ग्लासभर पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. म्हणजे चपाती भातासोबत ही भाजी खाण्यासाठी खूप छान होते. पाणी घातल्यानंतर सुद्धा यामधनं वांग्यांमधनं मसाला बाहेर निघालेला नाही. थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून अगदी किंचित मी मीठ इथे घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे पाहून घ्या. वांग पहा, अजिबात मसाला बाहेर येत नाही. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. एकतर मंद आचेवर दहा मिनिटं शिट्टी न करता तुम्ही वाफवून गॅस बंद करू शकतात किंवा मध्यम आचेवर दोन शिट्ट्या करायच्या आणि लगेच गॅस बंद करून कुकर गार करायचा. इथे मी मध्यम आचेवर कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या, लगेच गॅस बंद केला आणि कुकरची वाफसुद्धा मनाने निघाली आहे. आहा, काय जबरदस्त अशी ही भरली वांगी तयार आहे. दिसायला अगदी सुंदर दिसताय. vangi एकसारखी शिजली आहे, अजिबात कच्ची नाहीये किंवा गाळसुद्धा झालेली नाही, फुटलेली नाही, काहीच झालेली नाहीये. चवीला अप्रतिम लागतात या पद्धतीने जर ही भरली वांगी केली तर. वरतून कोथिंबीर घालायची आणि गरमागरम ही भरली वांगी गरमागरम ज्वारीची भाकरी किंवा चपाती, भात कशासोबतही सर्व करू शकतात. तर मस्त अशी vangi तयार आहे, सर्व करून घेऊया. ग्रेव्हीसुद्धा पाहू शकता छान लफतफीत झालेली आहे आणि टोमॅटो ना थोडा मोठा वापरायचा म्हणजे चवीला ही भाजी मस्त लागते. करून पहा एकदा माझ्या या पद्धतीने ही भरली वांगी. वेगवेगळ्या चमचमीत भाज्यांची रेसिपींची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा नक्की पहा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. टेस्ट करून पाहूया. मला तर vangi खूप खूप आवडतात. बऱ्याच भाज्या आहेत ज्या आसाममध्ये मिळत नाही, सुट्टी गेल्यानंतरच खायला मिळतात, पण काय करणार ना, मस्त लागताय. टोमॅटोचा आंबटपणा यामध्ये छान लागतो, खमंग असा शेंगदाणे आणि खोबऱ्याचा तिळीचा स्वादसुद्धा आहे. करून पहा. परत भेटते अशाच एक छानशा खमंग रुचकर आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.